श्रोते हो नमस्कार. भगवंताच्या कृपेने व सद्गुरूंच्या सामर्थ्याने मी आपणास तुकाराम महाराजांचा एक अभंग ऐकवणार आहे. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा. आधी थोडक्यात भावार्थ बघूया. पाप पुण्य समता घडे तरीच नरदेह जोडे. द्वापार युगात पाप पुण्य समान घडले म्हणून कलियुगात मनुष्यजन्म मिळाला, पण नरदेहात येऊन त्याने हानी केली. पुण्याचे गाठोडे संपवले, पुण्याई नको तिथे वापरले, राहिले ते पाप. ते भोगताना त्याला खूप कष्ट होतात. तसे बघायला गेले तर सर्वांगी सुखी असा कोणीही नाही. संत कबीर म्हणतात, जो देखे वो दुखिया बाबा. तर मग सुख कसे मिळेल? समर्थ म्हणतात, सुखाची घडी लोटता सुख आहे. आलेला प्रत्येक क्षण हा सुखाचा मानला तर, प्रत्येक प्राप्त गोष्टीमध्ये समाधान मानले तर सुख आहे. देहाची हानी होते. देहात रजतम सत्व या गुणांचा योग्य वापर न केल्यामुळे. रज म्हणजे मायाजाळ, नुसते गोळा करणे, माझे ते माझे व दुसऱ्याचे तेही माझे, मग जड झाले ओझे टाकीला देह. तम म्हणजे नरकची केवळ, अंगी क्रोध भरता, न ओळखे माता पिता बहीण भ्राता चुलता कोणीही नाही. जेव्हा गजाआड जातो तेव्हा विचार करतो, तेव्हा वेळ निघून गेलेली असते. सत्वगुणाती त्याने रजगुण मिश्रित करून पोटासाठी वापरला. म्हणून तुकाराम महाराज म्हणाले, रजतम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणे जगी वाया गेला. हे तिन्ही गुण योग्य काम करतील केव्हा? रजगुणास मिळाले पाहिजे ज्ञान, तमोगुणास पाहिजे वैराग्य व सत्वगुणास पाहिजे सामर्थ्य. हे सर्व कुठे मिळेल तर ते संतांकडे, सद्गुरूंकडे. त्यांच्या सानिध्यात सतत राहिलो तर अहर्निशी आपला सुख परमार्थ घडेल व आपला संसार प्रपंच सुखाचा होईल. तर तो अभंग आता आपण गायन रूपाने ऐकूया.
जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून,
जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून,
दुःखाची कारण जन्म घ्यावा, दुःखाची कारण जन्म घ्यावा, दुःखाची कारण जन्म घ्यावा, दुःखाची कारण जन्म घ्यावा, दुःखाची कारण जन्म घ्यावा. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून. पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी, पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी, पाप पुण्य
करुणी
जन्मा येतो प्राणी, पाप पुण्य
करुणी जन्मा येतो प्राणी,
पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी. नरदेह येवोनी हानी केली, नरदेह येवोनी हानी केली,
नरदेह येऊनी हानी केली,
नरदेह येवोनी
हानी केली,
नरदेह येवोनी हानी केली. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून. रजतम सत्व आहे ज्याचे अंगी, रजतम सत्व आहे ज्याचे अंगी,
रजतम सत्व
आहे ज्याचे अंगी, रजतम सत्व आहे ज्याचे
अंगी,
रजतम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुण जागी वाया गेला, याच गुण जागी वाया गेला,
याचे गुण जागी वाया गेला, याचे गुण जागी वाया गेला,
याच गुण जागी वाया गेला.
जन्माचे ते मूळ पाहिले शोधून,
जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून.
आत्मा म्हणजे काय नरकची केवळ, तमा म्हणजे काय नरकची केवळ,
तमा म्हणजे काय नरकाची केवळ, तमा म्हणजे काय नरकाची केवळ,
तमा म्हणजे काय नरकची केवळ, रजत सबळ माया जाळ, रजत सबळ माया जाळ,
रजत सबळ माया जाळ, रजत सबळ माया जाळ,
रजत सबळ माया जाळ.
जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून.
तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य,
तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य,
तुका म्हणे येथे आ आ
तुका म्हणे येथे.
तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य.
म्हणे येते
सत्वाचे सामर्थ्य.
तुका म्हणे
येथे सत्वाचे सामर्थ्य.
तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे येते, तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे येते, तुका म्हणे, तुका म्हणे येते, तुका म्हणे, तुका म्हणे येते, तुका म्हणे येते सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ आहार नीती, करावा परमार्थ आहार नीती,
करावा परमार्थ अहर्निशी, करावा परमार्थ अहर्निशी,
करावा परमार्थ आहार नीती.
जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून.
दुःखाचे कारण जन्म घ्यावा, दुःखाचे कारण जन्म घ्यावा.
पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, पाहिले शोधून,
पाहिले शोधून, पाहिले शोधून.